नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शिवांगी मात्र वेश बदलून फिरत असते आणि तेव्हा एका रिक्षामध्ये ती बसते, परंतु रिक्षावाला तिला बसायला नकार देत असतो आणि तो म्हणत असतो की गॅस संपलेला आहे. तेव्हा ती म्हणते की तुमची नेहमीची नाटकं आहे, चल लवकर. आणि असं म्हणून ती जबरदस्ती त्या रिक्षावाल्यामध्ये रिक्षावाल्याला आग्रह करून रिक्षामध्ये बसते. त्यानंतर मात्र तिकडे क्रिश आणि मनवसुद्धा आलेले असतात आणि आता मात्र ती जोरात चालवा असं म्हणत असते, त्यामुळे रिक्षावाला वैतागतो आणि काय आहे तुमचं असं म्हणत असतो. त्यानंतर ती पुन्हा सांगते वाद घालू नका आणि चला. आणि त्या जोरात चालवायच्या नादात आता मनवाच्या गाडीला आणि क्रिशच्या गाडीला धक्का लागतो, त्यामुळे मनवा खाली बसते पडते आणि त्यामुळे आता रिक्षावाला खूपच घाबरतो. बघा तुमच्यामुळे सगळं काही झालं, आता बघायला नको का त्यांना काय झालंय काय नाही. इकडे क्रिश मात्र मनवाला बघत असतो. तेवढ्यात आता शिवांगी त्यांनी खाली उतरू नये म्हणून म्हणू लागते की चल लवकर पटकन, नाही तर पोलिसांच्या झंझटीत वगैरे सापडशील तू, उगाच पोलीस तुला पकडतील. त्यामुळे आता रिक्षावाला घाबरतो, बरोबर बोलता आहे तुम्ही आणि असं म्हणून सॉरी साहेब असं म्हणून पळ तिथनं काढतो. दुसरीकडे मात्र आता क्रिश बाईकवरनं त्या रिक्षावाल्याला अडवतो आणि त्यानंतर मात्र तो रिक्षावाल्याला कॉलर पकडून त्याला मारत असतो. मनवाचं लक्ष मागे बसलेल्या शिवांगीकडे जातं आणि ती मागे जाते. त्यानंतर मात्र शिवांगीची मिशी थोडीशी निघते, त्यामुळे मनवा तिला ओळखते आणि मनवा तिला हात लावणार एवढ्यात मात्र शिवांगी तिला धक्का देते आणि जोरात पळ काढते. त्यानंतर मनवाही तिचा पाठलाग करते आणि इकडे मात्र आता क्रिशच्या लक्षात येतं की मनवा का पळते आहे, म्हणून क्रिश सुद्धा तिच्या मागोमाग पळतो आणि इकडे मात्र आता मनवा तिच्यापर्यंत पोहोचते आणि तू का पळते आहे सांग ना, तू Aboli वहिनीला खरं सांगायला पाहिजे, ती तुझी मदतच करते आहे ना, तुझी ती बही दीपाली कोण आहे हे तिला लवकर सांगून टाक, म्हणजे तुला मदतच होईल. मात्र आता दिपशिखा तिच्यावर ग गन रोखते आणि तेवढ्यात तिथे आता राघू येते. राघू मात्र आता मनवाला धक्का देते आणि तिच्यावर काठी उगारणारच असते. या गोष्टीचा फायदा घेऊन शिवांगी तिथून पळते आणि तिला मारणार इतक्यातच मात्र आता क्रिश तिथे येतो आणि ती काठी पकडतो. त्यानंतर मात्र राघूला धक्का देतो आणि मनवा तू ठीक आहे ना असं विचारतो. तेव्हा राघू म्हणते हिच्यासाठी तू मला धक्का दिला तुझ्या बायकोला. तेव्हा आता क्रिश म्हणतो तू माझी बायको नाहीये, आपला घटस्फोट झालेला आहे, तू माझी बायको होतीस आणि बायको म्हणून तर तू वाईट आहेच असं मला पहिलं वाटायचं, पण माणूस म्हणून सुद्धा तू खूपच वाईट आहे असं मात्र आता तो तिला बोलू लागतो. इकडे मात्र आता मनवा घडलेला सगळा प्रकार अंकुशला फोन करून सांगते. तेव्हा मात्र आता अंकुश अबोलीला सांगतो आणि आपल्याला तिथे पोचायला हवं असं सांगते. तेव्हा Aboli म्हणते पण जर ते तिथून निसटले तर काय उपयोग. त्यानंतर मात्र आता अंकुश म्हणतो ठीक आहे बघूया आपण. इकडे मात्र आता दिपशिखाला ही बातमी कळते आणि जर का ती यांच्या हाती लागली ना तर ती Aboli नक्कीच तिच्याकडनं माझं नाव अगदी काढून घेईल, मला याची खात्री आहे. दुसरीकडे मात्र आता हॉटेलच्या रूममध्ये शिवांगी तिथे पोहोचते, कारण तिला दिपशिखाने सांगितलेलं असतं तिथे मितेश आणि समृद्धी आहे, त्यामुळे आता ती तिथे पोहोचते आणि त्यानंतर तिला कोणीतरी येण्याची चाहूल लागते. तर तिथे दिपशिखा असते. तेव्हा ती म्हणते अगं तू इथे आहे पण इथे तर मितेश आणि समृद्धी नाहीये. तर तेव्हा मात्र आता हळूहळू दिपशिखा तिच्या समोर जाते आणि तिला म्हणू लागते, तुझा मितेश गेला ढगात कधीच. आणि त्यानंतर मात्र तिचा सगळा गेटअप काढून टाकते. त्यानंतर तिला जोरातच कानाखाली वाजवते आणि म्हणू लागते की पहिल्यापासूनच तुला तू माझी मोठी बहीण होती ना, पण सगळं मात्र तुला माझ्या आधी मिळत गेलं. आईबाबांची सुद्धा तूच लाडकी होती. त्यांनी मला हॉस्टेलला पाठवलं आणि तुला तुझ्याजवळ ठेवलं. तेव्हा मात्र आता ती म्हणते की अगं पण मी कधी तुझ्यावर तसे वागलीच नाही ना. तर तेव्हा लगेचच ती म्हणते की तू वागली नाही पण असं कसं होईल ना, मी थोडी विसरणार आहे. माझ्या आधी सगळ्या वस्तू तुला वापरायला भेटायच्या आणि त्या वापरलेल्या वस्तू मला भेटायच्या. इकडे मात्र त्यांचा खून झालेला आहे हे लक्षात आल्यावर मात्र आता शिवांगी पुन्हा दीपशिखावर बंदूक रोखते. दुसरीकडे मात्र आता अंकुश खूप चिडतो आणि तो म्हणतो, तुला काही अक्कल आहे का गं राघू? तू एका गुन्हेगाराला पळून जाण्यास मदत केलेली आहे. तेव्हा Aboli त्याला शांत करते आणि पुढचा विचार करू आपण असं म्हणत असते. इकडे मात्र आता शिवांगी खूप रडते, कारण तिला आता कळतं की Aboli खरं बोलत होती आणि दिपशिखा खोटं. त्यानंतर दिपशिखा तिचं तोंड दाबून म्हणते की लहानपणापासून तुलाच आई-बाबा जास्त प्रेम करत होते, बरोबर ना? पण लहानपणाचं तर ठीक होतं, माझं बालपण तर खराब झालं, पण मोठं झाल्यावर पण तेच, जे मला पाहिजे ते तुला माझ्या आधी भेटायचं. माझं खरं मितेश्वर प्रेम होतं. आणि हे ऐकून मात्र आता शिवांगीला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र ती जोरातच आता दीपशिखाला म्हणत असते, पण ती काय बोलायच्या आधी दिपशिखा तिला ढकलून देते आणि म्हणते की तुला माहिती आहे ना मी कोण आहे, मी काय काय करू शकते आणि तू माझ्यावर गन रोखणार का? खरं तर माझं प्रेम होतं त्या मितेशवर, पण तुझ्यामुळं तुझ्यामुळे हे सगळं होत गेलेलं आहे आणि तू काय मला मारणार गं? तुझ्यामध्ये हिंमत असेल तर करून दाखव. एवढं सगळं आता ती तिला बोलत असते आणि इकडे शिवांगीला मात्र प्रचंड धक्का बसलेला असतो की इतक्या दिवसापासून Aboli तिला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण अबोलीवर विश्वास न ठेवता तिने तिच्या बहिणीवर विश्वास ठेवला. पण बहिणीच्या मनामध्ये लहानपणापासून प्रचंड राग होता आणि तो राग मात्र तिने आता काढलेला हे तिला समजून येत असतं आणि त्यामुळे आता शिवांगीला खरं दीपशिखाचं रूप कळतं आणि आत्तापासूनच नाही तर लहानपणापासून तिने आपल्याला मूर्खात काढलं आहे हे मात्र तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे मात्र आता सगळं काही दिपशिखा तिच्यासमोर कबूल करते आणि आता तिच्या पूर्णपणे सगळा प्रकार लक्षात येतो की खरं तर हिनेच आपल्याला फसवलेलं आहे आणि फसवून मात्र हिने आपल्याकडनं खून करून घेतलेले आहे. त्यानंतर दिपशिखा तिला म्हणते, कळलं ना, खरं तर मी जरी गुन्हेगार असले ना तरी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, खून तर सगळे तूच केलेले आहे ना, मी थोडी केलेले आहे. असं म्हटल्यावर मात्र आता दीपशिखाचं हे बोलणं ऐकून शिवांगी अजूनच घाबरते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र दिपशिखा शिवांगीचा खून करते आणि तेवढ्याच सगळेजण तिथे पोहोचतात आणि त्यानंतर मात्र आता अबोलीचं लक्ष जातं की तिकडे शिवांगीच्या हाताजवळ काहीतरी लिहिलेलं आहे, तर तिथे शिवा असं लिहिलेलं असतं. त्यामुळे आता अबोलीला संशय येतो आणि Aboli म्हणते, मला असं वाटतं की हे नाव अर्धवटच आहे, तर तिच्या हाताखाली काहीतरी लिहिलेलं असावं.
ह्याची खात्री आहे मला. तर अंकुश मात्र तिथं असलेल्या लेडीज कॉन्स्टेबलला वगैरे हाताखालचं तिचं नाव काय आहे ते बघण्यासाठी सांगतो आणि तो हात बाजू करण्यासाठी सांगतो. आणि आता शिवांगीच्या हाताखाली काहीतरी लिहिलेलं आहे हे मात्र अबोलीची जी काही शंका असते ती मात्र आता लवकरच खात्रीमध्ये बदलताना आपल्याला दिसणार आहे. इकडे मात्र आता दीपशिखाला प्रचंड घाम फुटलेला असतो की शिवांगीला मारून सुद्धा आता आपली सुटका होते की आपण अडकतो या गोष्टीची भीती मात्र तिला सतत वाटत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.